साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथे जत तालुका व्हाॅईस ऑफ मीडिया पत्रकार संघाची बैठक, जिल्ह्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथे व्हाॅईस ऑफ मीडिया जत पत्रकार संघाची बैठक जत येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते, उपाध्यक्ष सूर्यकांत कोकडे, संघटक अल्ताफ खतीब, जत तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जत तालुका यूट्यूब संघटनेचे अध्यक्ष प्रकाश कर्डीकर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत संघटनेच्या आगामी होणाऱ्या शिर्डी येथील अधिवेशनाविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. 31 ऑगस्ट रोजी होणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्यपाल व अन्य मंत्री उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनात संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची चर्चा करून मागण्या मान्य करून घेण्याच्या दृष्टीने हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे असल्याचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी सांगितले. तालुक्यातील जास्तीत जास्त पत्रकार या अधिवेशनात उपस्थित राहण्याचे ठरले. स्वागत मनोहर पवार यांनी केले, तर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर यांनी गेल्या वर्षभरातील संघटनेच्या कामाची केलेला आढावा यावेळी घेतला. संघटक अल्ताफ खतीब यांनी राज्य व देश पातळीवर सुरू असलेल्या संघटनेच्या कामाची माहिती दिली. आभार सुभाष कोकळे यांनी मानले. या बैठकीस डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष प्रकाश किरणीकर, पत्रकार नजीरबाई चट्टर्गी, विनोद राठोड, हनुमंत शिंदे, सुनील घाटगे, नारायण भोसले, संजय कोटगोंड, बाबासाहेब कांबळे, नेताजी खरात, अंबण्णा माळी, प्रमोद मेटकरी, वसंत सावंत यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.